महाराष्ट्रातील तमाम मराठी बांधव भगिनींना जाहीर निमंत्रण देण्यात येत आहे की अखिल भारतीय विद्रोही मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन या 3 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आपण उत्स्फूर्त सर्व बंधू भगिनींनी सहभाग घ्यावा आणि येथे जे चिंतन मनन होणार आहे, केवळ मराठी साहित्य नव्हे तर भारतीय संविधानाच्या मूल्यावरती आधारित असणारं जे मराठी साहित्य आहे, ज्याचं विद्रोही स्वरूप आपल्या लक्षात येईल आणि त्यामधून आपल्याला भारताच्या आधुनिक जडणघडणसाठी आपल्या बंधू भगिनींना जे कार्य करावं लागेल, जे समता आणि स्वातंत्र्य आणि बंधुता वर्धापित करण्यासाठी आपण जे बांधून घ्यावं लागेल, त्याच्या साहित्यावर चिंतन मनन होणार आहे. राज्यातील सर्व प्रमुख मंडळी, साहित्यिक, कवी, कथाकार, नाट्यकार, कलावंत व इतर शिल्पकार यांचं इथे आगमन होणार आहे. त्याचे अध्यक्ष, संमेलनाध्यक्ष म्हणून डॉक्टर राणा सर, अशोक राणा आणि कवल भारतीय यांचं आगमन होणार आहे. या सगळ्यांच्या वैचारिक विचाराने आपण प्रभावित व्हाल याची आम्हाला रास्त अपेक्षा आहे आणि त्यासाठी आपण सक्रिय सहभाग घेऊन हे संमेलन हे केवळ अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला विरोध करणारे नसून मूल्यात्मक समतावादी आणि संविधान मूल्याचा जागर करणारा हे संमेलन आहे, समतावादी संमेलन आहे. म्हणून याचं बोधचिन्ह हे व्यवस्थेला नकार आणि समतेला होकार असं देणारं चिन्ह आहे आणि याचं जे बोधचिन्ह आहे त्याचं सुद्धा आपण बुद्धाचं आणि भारतीय संविधान आणि औरंगाबादची काही वैशिष्ट्य यांनी प्रभावित करणारा हे बोधचिन्ह आपल्याला बघून अत्यंत प्रेरणादायी वाटेल. या सगळ्याचा लाभ घेण्यासाठी मी के.ई.हरिदास सत्यशोधक समाज आणि खजिनदार या विद्रोही साहित्य संमेलनाचा आपणाला जाहीर विनंती आणि आवाहन करतो. सत्य की जय हो, जय भीम.